मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी Shiv Sena सोडल्यानंतर राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. या घडामोडी पाहता शिवसेनेसह मनसेच्या कार्यकर्त्यांनी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं अशी भावना व्यक्त केली, पण आजतागायत ते शक्य झालेलं नाही. अशा निवडणुकीत मनसे शिवसेनेला पाठिंबा देणार का अशाही चर्चांना निवडणुकीच्या काळात उधाण यायचं, पण जाहीररित्या कधीच मनसेने शिवसेनेला पाठिंबा दिला नव्हता. कार्यकर्त्यांची भावना काही असली तरी नेत्यांचे सूर काही जुळताना दिसले नाहीत. त्यामुळेच उद्धव आणि Raj Thackeray हे आपापल्या जाहीर भाषणातून परस्परांना लक्ष्य करत राहिले. नुकत्याच झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या भाषणात देखील याचाच प्रत्यय आला. Shiv Sena ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या भाषणात मनसेवर टीका केली.
म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिन सोहळ्यात मनसेवर टीका करताना बिनशर्त पाठिंबा असा उल्लेख केला. त्यांच्या या टीकेला प्रत्युत्तर देताना मनसे प्रमुख Raj Thackeray यांचे सुपुत्र Amit Thackeray यांनी प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे यांचा बिनशर्त पाठिंबा हा विनोद कळायला मला दहा मिनिटं लागली, पण वरळीत राज ठाकरेंनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता, तेव्हा मुलाला आमदार बनवताना काही वाटलं नाही का? ही गोष्ट त्यांनी विसरायला नको होती, असं प्रत्युत्तर अमित ठाकरेंनी दिलं. शिवाय अमित ठाकरे यांनी वरळी विधानसभेचे आमदार Aaditya Thackeray यांच्या कामगिरीवरही टीका केली आहे. आता शेवटच्या तीन महिन्यांमध्ये काम करून काही होणार नाही. एका आमदाराला पाच वर्ष मिळतात. कोरोनापासून वरळी कोळीवाड्यात त्यांनी ज्या प्रकारे फिरायला पाहिजे होते तसे ते फिरताना दिसले नाहीत. या गोष्टी लोकांशी बोलल्यावर कळतील. आम्ही त्यांना या अपेक्षेने बिनशर्त पाठिंबा दिला नव्हता. उद्धव ठाकरे आणि Aaditya Thackeray यांच्यावर टीका करताना अमित ठाकरेंनी Shiv Sena ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्यावरही टीका केली आहे. वरळीत मनसेचा पदाधिकारी उभा राहिला तर त्याचे डिपॉझिट जप्त होईल असं परब यांनी म्हटलं. पण मनसेचं डिपॉझिट जप्त होईल हे आत्ताच सांगायला अनिल परब हे काय सर्वे कंपनीत कामाला लागले आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ही गोष्ट लोकांना ठरवू द्या ना. गेल्या विधानसभा निवडणुकीत वरळीतून Aaditya Thackeray यांना वीस ते पंचवीस हजारांचं लीड होतं. लोकसभा निवडणुकीत हे लीड सात हजारांपेक्षा खाली आले. तुम्ही याबाबत लोकांशी बोलले पाहिजे, त्यानंतर विचार करून बोलले पाहिजे, असा सल्ला अमित ठाकरेंनी अनिल परबांना दिला. दरम्यान राज ठाकरेंनी मनसे हा पक्ष स्वतःच्या हिमतीवर आणि मेहनतीवर काढला. पक्ष मोठा व्हायला वेळ लागला तरी त्यामध्ये राज ठाकरेंची मेहनत आहे. विधानसभा निवडणुकीत तुम्हाला मनसेचा उत्साह वाढलेला दिसेल, असंही अमित ठाकरे यांनी म्हटलं.